श्रावणानिमित्त मंदिरात तयारी सुरू होती. परिसरातील सर्वजण एकत्र आले होते. मंदिरात शिवलिंग निर्मितीचं काम सुरू होतं. यावेळी अचानक घडलेल्या घटनेत 9 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील ही घटना आहे. सागर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपक आर्य यांनी सांगितलंय की मंदिरात एका धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. श्रावण महिन्यात आयोजित कार्यक्रमासाठी शिवलिंग निर्मिती केली जात होती. यासाठी अनेक लोक उपस्थित होते. लहान मुलंही मंदिरात आली होती. त्याचवेळी मुसळधार पावसामुळे मंदिराची भिंत कोसळली. या भिंतीच्या ढिगाऱ्याखाली अनेक मुलं अडकली. यातील 9 जणांचा मृत्यू झालाय तर 2 जण जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. तर घटनास्थळावरील ढिगारा बाजूला करण्यात आलाय. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे कमकुवत झालेली भिंत कोसळली असावी अशी शक्यता आहे. दुर्घटनेत मृत्यू झालेल्या 9 मुलांचं वय हे 10 ते 15 वर्ष इतकं आहे. मुख्यमंत्र्यांनी या घटनेचा आढावा घेतला असून मृताच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपये देण्याचं जाहीर केलंय, तर जखमीच्या कुटुंबियांना 1 लाख रुपये दिले जातील.